एक मराठा लाख मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय जय जिजाऊ जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय एक मराठा लाख मराठा.
धन्यवाद. हा दादा, कुठून आले तुम्ही?
मी प्रमोद हरिश्चंद्र धर्माळे, एक मराठा म्हणून या आंदोलनामध्ये मी सहभागी. अकोला इथून निघालो आम्ही टू व्हीलरनी आणि शिवनेरी किल्ल्यावर आता आलेलो आम्ही.
हं.
इथून आम्ही मुंबईला प्रस्थान करणार आहे. तिथे गेल्यावर आम्ही मोर्चासाठी निघालेलो, आम्ही तीन जण सोबत आहेत.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर हे हा जो मोर्चा आहे, या मोर्चामध्ये अंदाजे किती लोक आलेले असतील?
तर अंदाजे माझा तर अंदाज आहे एक ते दीड कोटी लोक उपस्थित आहेत.
आता आणि आज पण संख्या वाढेल.
लाखो लोक रस्त्यात रस्त्यात सुद्धा लाखो
आणि कसं राहते, अलग अलग रोड मराठा येत आहेत आणि मुंबईमध्ये तर एक ते दीड कोटीच्या आसपास लोक राहणार आहे.
हां, जनता पोहोचणार आहे. आणि काय तुमचं ध्येय काय आहे पूर्ण?
प्रवासात आहे, पंचवीस एक लाख लोक.
आमचं ध्येय कसं आहे, ठीक आहे, आरक्षण हे मिळालंच पाहिजे.
हो.
कसं राहते, पुढची पिढीसाठी आम आम्ही जे आरक्षण लढा देत आहे, आता आम्हाला तर आरक्षण भेटलेलं ओबीसीमधून, परंतु आपले भाऊ उपाशी आहेत.
हं. हो. हो. हां.
त्या उपाशी भावा भावाला एक त्यातलं आपल्यातलं काही ते मिळावं यासाठी आम्ही सुद्धा या याला पाठिंबा देत आहे.
हं.
आणि आपल्यासाठी आपले मुलं जे लहान त्यांना आरक्षण जर मिळालं ते म्हटलं नाही पाहिजे आम्हाला आरक्षण नाही, आम्ही वंचित राहिलो.
हं.
शेवटी त्यांना काम करावं लागेल, कुठं मोलमजुरीच करावं लागेल, नोकरीमध्ये संधी मिळणार नाही.
हां.
या म्हणतो मग संधी केव्हा मिळणार, आरक्षण जर असलं नोकरी संधी मिळणार, त्याचं प्रमोशन होणार.
हो. हं.
यासाठी आम्ही आंदोलनात सहभागी झालो.
हो.
सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने मी गणेश गायकवाड, अमरावती धामणगाव रेल्वे इथून आलो.
हो. अ, तुमच्या गावातून एकंदरीत किती समाज आलेला असेल?
आमच्या इथून जवळपास एक हजार गाड्या निघाल्या विदर्भातून.
हो.
हो,
आणि आपण जर पाहिलं तर आता जे जेवढा समाज इथे आलेला आहे, भरपूर मोठ्या संख्येत आलेला आहे, तर यांना जो येण्या जाण्याचा जो खर्च आहे तो स्वयं खर्च आहे की कुणी दिलेला आहे?
बिलकुल याबद्दल कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. या ह्याबद्दल समाजानं स्वतःहून स्वतःहून सहभाग घेऊन आर्थिक सगळ्या गोष्टीचा जे भार आहे तो स्वतः घेतला.
हं. हं.
आणि जे मनोजदादा जो लढा देत आहे का बा समाजासाठी काहीतरी एक फार मोठं कार्य दादाच्या हातून व्हावं, त्यामुळे दादानं दिलेला हाकेला सर्व समाज एकत्रित होऊन महाराष्ट्रातून मुंबईत जमा झाल्याशिवाय राहणार नाही, याची शंभर टक्के आम्हा समाज बांधवांना खात्री आहे.
यावेळेस आरक्षण घेतल्याशिवाय मागे जाणारच नाही.
बिलकुलच नाही. दादा जो निर्णय घेईन तोच आम्हाला मान्य आहे.
हो. आणि आता जर आपण पाहिलं तर आपली लढाई जी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे.
हा आरपारची लढाई
हो, आरपारची आहे. आणि सरकारच्या माध्यमातून आपण पाहिलं तर परवानगी मिळालेली नव्हती आंदोलनासाठी, परंतु आत्ताच न्यूज आलेली आहे की परवानगी भेटलेली आहे, परंतु ती एक दिवसाचीच भेटलेली आहे.
नाही.
याबद्दल तुम्ही काय सांगाल?
शासनानं काही का होणं उशिरा का होईना एक दिवसाची परवानगी दिली, त्याबद्दल आम्ही शासनाचं थोडंफार आभारच मानतो. आणि ह्या जो लढा अंतिम म्हणजे आता नाही मानलं तर उद्या दादा उपोषणाला बसतील, आम्ही पाठिंब्यासाठी तिथं आझाद मैदान सोडणार नाही.
हो. हो, एकंदरीत यावेळेस पूर्ण ठाम निर्णय आहे, अ, मुंबईला जायचं, आरक्षण घ्यायचं तरच माघारी यायचं.
माघारी आहे.
आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही.
विजयाचा गुलाल घेऊनच दादा आम्हाला पाठवणार म्हणजे पाठवणार, याची शंभर टक्के खात्री.
कारण एकदा आपण असंच मुंबईला गेलो होतो आणि त्यावेळेस अ, सरकारने आपल्याला थोडंसं भूलथापा देऊन रिटर्न पाठवलेलं होतं.
हा,
यावेळेस तसं काही होणार नाही.
तसा आता जो आहे शासनाला जो पाहिजे तो शासकीय पाठपुरावा जमा केला ना दादांनी.
हो.
हैदराबाद गॅजेट आहे, सातारा संस्थांचा आहे, ते त्यांनी विचारात घेऊन तसा एक कायदा द्यावा, एवढीच एक दादाची मागणी आहे, सर्व समाजाची तेच मागणी आहे.
हो, नक्कीच. आपण पाहिलं तर अ, आत्ताच आपण इकडे चहा पाण्यासाठी आलेलो आहोत, परंतु साईडला जर पाहिलं शिवनेरीच्या पायथ्याशी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये अ, लोक जमलेले आहेत आणि हा जो ताफा आहे हा आज डबल होण्याची सुद्धा शक्यता आहे आणि मुंबईला जाण्यापर्यंत ती संख्या जी आहे ती भरपूर मोठ्या प्रमाणात.
गुणाकाराच्या पद्धतीनं वाढत जाणारी संख्या आहे, हे कमी होणारी संख्या नाही आहे.
हो.
तिकडचा रोड पॅक झाला, त्याच्यामुळं आम गाड्या तिकडून गाडी सुद्धा जाऊ शकत नाही शिवजीवर. आम्ही आता हे शिवभक्त मरा सर्व सकल समाज मराठा पायी पायी चालला महाराजाचा आशीर्वाद घेण्यासाठी.
हो. घोषणा.
ह्या मराठ्यांच्या ज्या मागण्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी पोहोचवत आहे ते चॅनलचं मी मनापासून शुभेच्छा देतो आणि अभिनंदन सुद्धा करतो.
हं. हो, धन्यवाद सर. तर घोषणा द्या.
जय शिवराय, जय जिजाऊ.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
असा कसा देत नाही, अरे असा कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
अरे कोण आला रे कोण आला मराठ्यांचा अरे कोण आला रे कोण आला मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
मराठ्यांचा वाघ आला. मराठ्यांचा वाघ आला. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणत देत नाही?
छत्रपती शिवाजी महाराज की
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणत देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय, जय शिवराय.
एक मराठा.
लाख मराठा.
धन्यवाद.
जय.